बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. विलासराव जगताप यांचा भाजपचा राजीनामा, विशाल पाटील यांचा करणार प्रचार. जतचे भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा पक्षाचा राजीनामा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवले पत्र. सांगलीतून सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा. दुष्काळी फोरम विशाल पाटील यांना मदत करेल अशी दिली ग्वाही. आणि याविषयी माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपली भूमिका मांडलेली आहे, पाहूया ते काय म्हणाले.
स्वाभिमानी कार्यकर्त्याची बैठक राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये पार पडण्यात आली. कार्यकर्त्याची मतं ऐकून घेऊन सर्वानुमते आज मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. विशाल पाटील यांच्यासाठी तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ते हे मनापासून प्रयत्न करतील आणि जत तालुक्यामध्ये त्यांना प्रचंड मताची आघाडी देतील अशी ग्वाही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानलेले आहेत आणि याच्या पुढं विशाल पाटलासाठी ताकदीनं जिद्दीनं प्रयत्न करायचे कार्यकर्त्यांनी मान्य केलेले आहे.